ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस मार्चच्या भागामध्ये आता प्रियाने जे जे सायलीच्या विरुद्ध कारस्थान करण्याचा निर्णय घेतलाय ते ते कारस्थान तिच्यावरतीच उलट आणि स्वतःवरती मिरवणारी कल्पना आणि पूर्णाजी, त्याचप्रमाणे अश्विन यांच्यासमोर पूर्णाजीचा जो काही प्रोग्राम आता इकडे प्रियाने फेल करायला घेतलेला आहे त्याचं सगळं सगळं सत्य येणार आहे आणि त्यामुळे प्रियाच्या कारस्थानाचा पर्दाफाश आता कसं खूप घाणेरडं अन्न प्रियाने आणलेलं आहे हे सगळं समोर येणार. त्यातच मधुभाऊ सायलीला आपल्याला कंटाळा आलाय म्हणून जे काम घेतलंय त्यात मधुभाऊ खूप महत्त्वाच्या गोष्टीचा उलगडा होणार आहे. त्यामुळे प्रिया इकडून आणि तिकडून दोन्हीकडून अडकली जाणार. कसं काय घडलंय पाहूया. सायलीने गुढीची सगळी तयारी केलेली असते. गुढीची सगळी तयारी करत असताना पूर्णाजी तिच्याकडे पाहते, कधी हिचं उरकेल काय माहिती. आणि मग पूर्णाजी सांगायला लागते, चला आटपा लवकर, खऱ्या सुनबाईच्या हातून आता गुढीचं पूजन होणार आहे, नव्या जोडप्याने लवकरात लवकर पूजन करायला घ्यायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया मोठी मिरवायला लागते. त्यावेळेला अर्जुनला थोडा रागच येतो. अर्जुन आता म्हणायला लागतो, म्हणजे नवीन जोडपं म्हणजे आम्ही ना पूर्णाई, आमचं सुद्धा नवीनच लग्न झालंय. तुम्हीच दर वेळेला म्हणत असताना की नवीन लग्न झालंय नवीन लग्न झालंय, आमचं पण आत्ताच लग्न झालंय की. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर, गुढीपाडव्याच्या दिवसाला उगाचच या घरामध्ये वाद नको आहेत आणि पूजा कुणीही केली ना तरी काही फरक पडत नसतो, देवापर्यंत ती पूजा पोहोचत असते. आणि खरं सांगू तर मला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद किंवा हे नको आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, हो अर्जुन तू शांत बस, व्यवस्थित पद्धतीने गुढी उभारली जाऊ दे. असं म्हटल्यावरती मग आता कल्पना सांगते, ये तन्वी, अश्विन तन्वी या, तुमच्या हातूनच गुढी आता उभारली गेली पाहिजे. मग आता प्रिया मोठ्या टेचामध्ये येते. सायलीने सगळी तयारी केलेली असते आणि आयत्या पिठावरती रेघोट्या मारायला ती येते आणि आता ती ती गुढीची स्टिक हातामध्ये घेते आणि सगळे सागर संगीत तयारी केलेली असताना ती फक्त लावण्यासाठी वरती नेते, पण ते पण तिला नीट जमत नाही आणि त्यात सुद्धा चूक करत ती आता ती उलटी सुलटी गुढी करत त्याच्यावरचा जो काही कलश असतो तो कलश आता खाली पडत असतो आणि त्याच वेळेला तो कलश खाली पडून अपशकून होण्याच्या आधीच सायली आता तो कलश पकडते आणि त्याच वेळेला तन्वीला लागलं म्हणून आता अश्विन तिच्या पाठोपाठ निघत हातामधली गुढीची स्टिक पण सोडून देतो आणि त्यानंतर अर्जुन ती स्टिक घेतो आणि आता सायली ती हातामधली आपसुकपणे असलेला कलश त्या गुढीवरती ठेवते आणि आपोआपच ती गुढी उभारली जाते. सगळेजण तन्वीकडे पाहायला लागतात, तन्वी काय झालं? यावरती प्रिया सांगते, नाही माझ्या हात माझ्यामध्ये अशक्तपणा आहे, मी आजारी आहे ना, त्यामुळे मला काही खातपीत नाहीये म्हणून अशक्तपणा आहे, म्हणून कदाचित ते गुढीचं वजन मला पेलवलं नसेल आणि मी नीट धरू शकले नाही. पूर्णाजी म्हणते नको तू काळजी करूस. आणि कल्पना म्हणते नाही नाही, त्या गुढीचं वजन तुला उचललं गेलं नसेल, राहू दे, तू शांतपणे बसून राहा असं म्हणत ती आता प्रियाची नाटकं सगळी चालू असतात. त्याच वेळेला मध्येच आता विमल म्हणते अय्या पण गुढी तर अर्जुन दादा यांच्या हातून उभारली सुद्धा गेली. मग आता तिला सपोर्ट करत लगेचच चैतन्य म्हणायला लागतो हो तर काय, गुढी तर उभारली गेली अर्जुनच्या हातून, आता सायली वहिनीच्या हातून पूजा व्हायला पाहिजे नाही का असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना आणि पूर्णाजी या दोघांची आगाऊगिरी पाहत असतात. त्यावरती प्रिया म्हणते नाही नाही असं नाहीये, इतकी पण काही मी मरायला नाही टेकलेली आहे की मी पूजा नाही करू शकणार. यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो हे बघ तन्वी, काहीच काळजी करू नकोस, तुला काही हे सगळं करण्याची गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये शांतपणे आराम कर बरं, एक दिवस गुढी नाही उभारलीस तर काही फरक नाही पडणार आहे, पुढलं वर्ष आहे आणि तू आत्ता तब्येत सांभाळ असं म्हणत तो आता प्रियाला गुढी उभारू नको असं सांगत असतो. पण त्याच वेळेला ती मात्र आता मी गुढी उभारणार अशी हट्टाला पेटते. तितक्यात आता विमल म्हणते अय्या तुम्ही जर का गुढी उभारलीत आणि आता परत तुम्हाला चक्कर आली तर, परत चक्कर आल्यावर ती तुमच्या हातून परत ती गुढी खाली पडली तर, आणि पुन्हा पुन्हा हे सारखे अपशकून झालेले चांगले नाहीत ना असं म्हटल्यावरती आता इकडे विमल वरती कल्पना चिडते आणि विमल तुझी हल्ली जीभ जास्तच चालायला लागले ग, काय चाललंय तुझं, म्हणजे तू इतकी कशी काय बोलायला लागलीस. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते कल्पना ती जरी आगावगिरीत बोलली असली ना तरी ती खोटं नाही काही बोलत आहे. म्हणजे बघ ना तन्वीची आत्ताची जर का तू अवस्था बघितलीस ना तर खरंच या सगळ्यामध्ये तन्वीला आपण पाहिलं तर तिला उभं पण राहता येत नाहीये. म्हणून मला काय वाटतं असू असू दे ना, ही पूजा आता या दोघांच्या हातूनच करून घेऊया. आता इतकं झाल्यावरती अर्जुन काय गप्प बसायला तयार आहे का? अर्जुन सांगायला लागतो पूर्णाची म्हणजे तू स्पेसिफाय करू शकशील का की आम्ही दोघं म्हणजे नक्की कोण, मी आणि सायली म्हणजे या घरचा मोठा मुलगा आणि मोठी सून का, काय तुला नक्की म्हणायचं आहे? यावरती मग आता इकडे सायली म्हणायला लागते अहो तुम्हाला सांगितलं ना आजच्या दिवसाला उगाचच वादाविवाद नको आहेत म्हणून. यावरती चैतन्य म्हणतो चला चला तुम्ही दोघांनी गुढी उभारा. इकडे प्रियाचा जीव नुसता वरती खालती होत असतो, नाही नाही मलाच गुढी उभारायची आहे, पण अश्विन तिला जबरदस्ती शांतपणे बसायला सांगतो आणि फायनली जे नियतीच्या मनात असतं तेच घडतं. अर्जुन आणि सायली यांच्या हातून ही गुढी उभारली जाते आणि प्रिया हात चोळत बसलेली असते. इकडे तोपर्यंत जज साहेबांकडून दामिनी या वकिलांच्या बद्दल आता महिपतने ऐकलेलं असतं आणि त्यामुळे तो आता सांगत असतो नागराजला काय करू, त्यांना कॉल करू का? नागराज म्हणतो अजिबात वेळ न दवडता पहिला तू त्या वकिलांना कॉल कर आणि त्यांची अपॉइंटमेंट घे आणि त्यांना ही केस देऊन टाक. म्हणून आता ज्या वेळेला महिपत त्या नंबरवरती कॉल करतो त्यावेळेला पलीकडून ती मुलगी सांगते हॅलो आमच्या दामिनी मॅडमना दोन आठवडे तरी वेळ नाहीये, तुम्हाला जर का त्यांना भेटायचं असेल तर दोन आठवड्याची अपॉइंटमेंट घ्यायला लागेल. यावरती महिपत म्हणतो, कुणाशी बोलताय तुम्ही? महिपत शिकरे बोलतोय मी. यावरती ती सांगते, तुम्ही कोणीही असाल तरी सुद्धा आमच्या मॅडमना दोन आठवडे वेळ नाहीयेत, त्यांच्याकडे दोन आठवड्याच्या अपॉइंटमेंट बुक आहेत, तुम्ही या नंबरवरती फोन करा तर तुम्हाला दोन आठवड्यानंतरचा नंबर मिळेल, जितका लेट कराल तितके दोन आठवडे लेट होईल, समजतंय तुम्हाला? असं म्हणत इकडे आता महिपतला कोणीतरी वेगळं भेटलेलं असतं आणि तो चिडतो. तो विचार करतो, अरे बापरे, म्हणजे हिने माझ्या तोंडावरती फोन कट केला, हिला या सगळ्यामध्ये आता मला आत्तापर्यंत कुणी असा नकार दिला नव्हता. यावरती नागराज सांगतो, हे बघ, म्हणजे ती खूप बिझी वकील आहे, तिच्याकडे खूप साऱ्या केसेस आहेत, नक्कीच ती आपल्याला मदत करेल, फक्त एकदा तिने केस घ्यायला पाहिजे. इकडे प्रियाच्या डोक्याला चांगलंच मोठं टेंगुळ आलेलं असतं आणि ती विचार करत असते, हे आजारपणाचं नाटक काय केलं, सगळं माझ्यावरती उलटच पडत चाललेलं आहे आणि आता ही सायलीच पूजा करत आहे. यावरती अश्विन म्हणतो, काय ग तन्वी, अजूनही त्रास होतोय का? यावरतीच तन्वी सांगते, हो हो खरंच मला त्रास होतोय. तोपर्यंत इकडे आता सायली सगळ्यांसाठी प्रसाद घेऊन येते. पूर्णाजी आई असं म्हणत ती सगळ्यांना प्रसाद देते आणि त्यानंतर ती येते ती म्हणजे आता प्रियाकडे. प्रियाकडे आल्यावरती ती सांगते, कसं आहे ना, तू गुढीचा जो काही अपमान केलास ना त्यामुळे तुला आता कपाळ मोक्ष झालेला आहे. त्यावरती प्रिया आता चिडते आणि म्हणते, बघे मी आजारी होते ना म्हणून तुला ही पूजा करायला मिळाली, मी आजारी नसते ना तर तुला ह्या पूजेला मी हात सुद्धा लावू दिला नसता. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मात्र सायलीला सुनावत असते. सायली म्हणते, तू चांगल्या मनाने जर का पूजन केलं असतंस ना तर ही वेळ आलीच नसती. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली अर्जुन आणि चैतन्य या दोघांना सुद्धा आता प्रसाद देते आणि चैतन्य म्हणतो, चला आपल्याला कामं करायला जायला पाहिजेत ना. यावरती इकडे आता अर्जुन म्हणतो, हो आम्ही ऑफिसला निघतो. सायली म्हणते, आज आजच्या दिवसाला तरी थांबवा ना. यावरती आता अर्जुन सांगतो, सगळे रिच्युअल्स झालेले आहेत ना, मग सगळे रिच्युअल्स झालेत तर या सगळ्यामध्ये आता आम्ही थांबण्यात काही अर्थ नाहीये, आम्ही निघतो. असं म्हणत ते तिघजण दोघं जण कामाला निघतात. इकडे तोपर्यंत प्रतिमा कलशाची तयारी करत असताना रविराज साडी घेऊन येतात आणि तू म्हटली होतीस ना की गुढीसाठी नवीन साडी आणा, तर नवीन कोरी करकरीत साडी आणलेली आहे. असं म्हणत प्रतिमावरती कितीही राग असला तरी रविराजांनी साडी आणून आपला प्रतिमाचा राग पूर्णपणे निवळल्याचं सांगितलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सुमन सांगत असते, बघितलं भाऊजींचं किती वहिनीवरती प्रेम आहे, नाहीतर तुम्ही तुम्हाला कोणतीही गोष्ट सांगितल्याशिवाय कळतच नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, चल जास्त बडबड करण्यापेक्षा आपण एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये चला गुढीची तयारी करूया उभारण्याची. मग चौघजण मिळून आता छानपैकी घराच्या इथे गुढी उभारतात आणि गुढीचं मनोभावे पूजन करतात. हे सगळं चालू असताना इकडे आता प्रियाचं काहीतरी वेगळंच कारस्थान चालू असतं. प्रिया या सगळ्यामध्ये गुढीपाडव्याला कसं उद्ध्वस्त करता येईल, सायलीला कसा त्रास देता येईल याचाच विचार करत असते. तोपर्यंत सायली काही कामानिमित्त जाते, मग कल्पना पण काही कामानिमित्त जाते, एकटीच प्रिया तिकडे उरलेली असते. सायलीला या सगळ्यामध्ये जे दान करायचं आहे पूर्णाईला त्या सगळ्याची तयारी करायची असते, म्हणून ती निघून जाते. त्यानंतर प्रियाची तयारी चालू असते. सायलीने जो प्लॅन केलाय तो फ्लॉप करण्याची. मग तिथला काचेचा एक ग्लास घेते, तो एका लाल कपड्यात गुंडाळते आणि ती काच आता तिथल्या शोपीसने फोडते. हे फोडत असताना तिच्या हाताला ती काच लागते आणि हाताला काच लागल्यावर ती हातातनं रक्त यायला लागतं. प्रिया पटकन ती काच काढते आणि आता तिकडे हळद वगैरे काहीतरी लावते. पण त्यानंतर ज्या काचेचे तुकडे तिने आता केलेले असतात, ग्लासाचे तुकडे, ती सगळी काच ती अस्ताव्यस्त पसरायला लागते आणि इकडे तिकडे ती काच टाकून देते, जेणेकरून ज्या वेळेला ज्यांना दान करायचं आहे ती लोक येतील त्यांच्या पायात काचा घुसतील आणि मग सायलीने काय व्यवस्था केली असं सगळ्यांच्या समोर हिला कांगावा करता येईल. आणि ती सगळी काचेचे तुकडे रांगोळीसारखे पसरून ठेवते, जेणेकरून कुणीही आलं तरी काचेचे तुकडे घुसतील. तोपर्यंत सायली आता खाली येते. सायलीने अळूवडी, श्रीखंडपुरी, घरचा चक्का आणून छानपैकी त्या सगळ्यांसाठी जेवण बनवलेलं असतं आणि प्रियाने ते जेवण लंपास करून त्या ठिकाणी घाणेरडे बाहेरून पार्सल मागवलेले असतात. सायलीचं सगळं जेवण होतं. मग सायली कॉफी घेऊन अर्जुनला द्यायला जाते. तोपर्यंत प्रिया फोन करते आणि फोन करून ती सांगते, मी तुम्हाला पॅकेट्सची ऑर्डर दिली होती घाणेरड्या, कुठे आहेत ती? यावरती तो माणूस सांगतो, हे काय ऑन the way आहे, कधीही आमचा माणूस तिथपर्यंत पोहोचेल. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, नाही नाही, त्याने आत येता कामा नये, मला त्याला बाहेरच्या बाहेरच गाठलं पाहिजे. असं म्हणत प्रिया तिकडून धावत पळत त्या माणसाला बाहेर गाठण्यासाठी येते. तोपर्यंत तो माणूस खराब वास येणारे सडलेले पार्सल घेऊन येतो. प्रिया म्हणते, बरं झालं वेळेत आलात तुम्ही. यावरती तो म्हणतो, अहो हे आम्ही अन्न फेकूनच द्यायला निघालो होतो, शिळं अन्न आम्ही साधारण वापरत नाही आणि त्याला वास पण यायला लागला होता, म्हणून हे फेकून द्यायला निघालो, तितक्यात तुमचा फोन आला म्हणून आम्ही डिलिव्हरी घेऊन आलो. प्रिया म्हणते, मला असंच अन्न पाहिजे आहे, बोला किती रुपये झाले? यावरती तो सांगतो तीन हजार रुपये. मग प्रिया चिडते, हे काय म्हणजे खराब अन्नाचे तीन हजार, कुणी सांगितलं हे सगळं, हे कुणी सांगितलं तुम्हाला तीन हजार घ्यायला? यावर तो म्हणतो, कसं आहे, खराब अन्न आम्ही जरी फेकून देत असलो तरी तुम्ही ऑर्डर करून मागवलेत ना ते, आणि तुम्ही ऑर्डर करून मागवलेत म्हटल्यावरती त्या पापाच्या धनी आम्ही पण होणार ना, ज्याला कोणाला हे अन्न द्याल ते, मग पापाची किंमत ही नेहमी जास्तच असते. असं म्हणत शेरा सव्वा शेर निघत आता प्रियाला त्या सगळ्यामध्ये त्या माणसांनी बरोबर ट्रॅप केलेलं असतं आणि तीन हजार रुपये देऊन प्रिया आता या सगळ्यामध्ये ते खराब अन्न घेते आणि सायलीने बनवलेलं सगळं सगळं अन्न खराब ती आता सगळं सायलीने बनवलेलं अन्न ती बाजूला ठेवून देते आणि त्या ठिकाणी ती आता खराब अन्नाचे पार्सल हे आता पॅक करते आणि चांगल्या अन्नाचे पार्सल बाजूला करते. एक काम करून झाल्यावर ती दुसरं काम करायचं असतं ते म्हणजे ब्लँकेटचं. ब्लँकेटचं काम करण्यासाठी ती आता ब्लँकेट स्टोअर रूममध्ये चांगले ठेवून तिने आणलेले निकृष्ट प्रतीचे ब्लँकेट त्या लोकांना द्यायला ठेवते. तोपर्यंत मधुभाऊंना चहा घेऊन सायली आलेली असते. मधुभाऊंना ती सांगते, तुम्हाला जेवणानंतर गरमागरम चहा लागतो ना, तसाच चहा मी आणलाय. मधुभाऊ म्हणतात, कशाला एवढं सगळं त्रास करायचा, अगं घरातल्या घरात बसून ना मला काही खाण्याची पिण्याची हल्ली काही इच्छाच होत नाहीये, नुसतं बसायचं खायचं, काही काम नाही काही नाही. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, असू दे, तुम्ही लेकीच्या सासरी आहात ना, लेकीच्या सासरी बापाने आरामच करायचा असतो, बाकी काही करायचं नसतं, तुम्ही घ्या बरं चहा. असं म्हणत ती आता चहा देते. चहा देऊन झाल्यावरती ती तिच्या कामासाठी निघून येत असते. तोपर्यंत प्रियाला ब्लँकेट बदलायचे असतात. ब्लँकेट बदलण्यासाठी सायलीने जी उत्कृष्ट प्रतीची ब्लँकेट बनवलेत ती ब्लँकेट ती आता घेते. त्या दोन पिशव्या घेऊन आता तिने मागवलेली खराब ब्लँकेट त्याच्यासोबत ती एक्सचेंज करायला लागते. ज्या वेळेला ती एक्सचेंज करते पण त्यावेळेला ते सगळे ठेवायचे कुठे किंवा हे सगळं ठेवायचं कुठे, म्हणून ती विचार करते स्टोर रूममध्ये हे सगळे चांगले ब्लँकेट आहेत ते मी ठेवून येते आणि हे खराब ब्लँकेट यांना देण्यासाठी ठेवते. असा विचार करत आता ती ते सगळं हातामध्ये घेते आणि तिकडून स्टोर रूममध्ये येते. ज्या वेळेला ती स्टोर रूममध्ये येते त्यावेळेला ती कबर्ड खोलते आणि कबर्ड खोलून त्याच्यामधून ती आता ते ब्लँकेट सगळे आत टाकून देते आणि खराब ब्लँकेट समोर द्यायला ठेवते. प्रिया हे सगळं करते पण त्याच वेळेला ते कबर्ड लावण्याच्या ऐवजी ते कबर्ड न लावता ते जस्ट ओढून त्याच्या पुढे असं काहीतरी सगळ्या वस्तू मांडून ठेवते, जेणेकरून कुणालाही ते कबर्ड उघडता येणार नाही. हा सगळा प्रियाचा प्लॅन असतो आणि प्रिया स्वतःवरतीच खुश होते. काचा टाकून झाल्यात, खराब अन्न मागवून झाले, खराब ब्लँकेट मागवून झालेत, आता या सायलीला माझ्यापासून कुणीही वाचवू शकत नाही किंवा या सायलीला माझ्या आता प्लॅनपासून कुणीही हे करायला येणार नाही. आता झालं, सगळे लोक येतात, सायली त्यांचं स्वागत करते, या या पूर्णाजी कधीपासून तुमची वाट पाहत आहेत आणि पूर्णाजी या सगळ्यामध्ये तुम्हाला आता आदराने त्यांचं स्वागत करते आणि त्यांना आत घेते. आणि त्यानंतर प्रिया पाहत असते कधी एकदा ती माणसं तिकडे येतील आणि आता त्यांच्या पायावरती त्या काचा रुततील. काचा रुतून झाल्यावरती ती माणसं या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने रिॲक्ट करतील. पण सायलीचं नशीब चांगलं किंवा प्रियाचं नशीब वाईट असं म्हणायला हरकत नाहीये. तर या सगळ्यामध्ये आता सायली सायली त्या माणसांना आत यायला सांगते, तर ती माणसं बरोबर काचा वगळून आतमध्ये येतात आणि आता आतमध्ये काचा वगळून आल्यावरती मग मात्र प्रिया विचार करते, ही काय माणसं सायलीची मदत करण्यासाठी इकडे आलेत की काय, म्हणजे आता काहीच ही माणसं माझ्या मनासारखं करतच नाहीयेत, राहिलीत तरी कुठेही, असं म्हणत आता मात्र प्रिया चिडते आणि या सगळ्यामध्ये आता मदत करणाऱ्या त्या माणसांवरती राग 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 नुसतं राग राग करायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता सायली सांगते, या बसा, पूर्णाजींनी तुम्हाला छानपैकी जेवणाचे डबे पॅक केलेले आहेत ते मी तुम्हाला देते. यावरती मग आता सांगायला लागते प्रिया, नाही नाही सायलीने खास तुमच्यासाठी जेवण बनवले बरं का, सायलीने हे जे काही जेवण बनवले ना, या जेवणामध्ये तुम्ही आता छानपैकी जेवून घ्या. म्हणजे मीच पॅकेट दिले असते, पण विमल तू जरा ह्यांना पॅकेट देशील का, कारण माहिती आहे का माझी जरा तब्येत बरी नाहीये ना म्हणून. यावरती मग आता अश्विन म्हणतो, काय ग तन्वी, तू आत्ता तर म्हटली होतीस रूममध्ये की तुझी तब्येत बरी आहे, मग अचानकपणे काय झालं? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, नाही रे अश्विन, तू इतकी कशाला माझी काळजी करतोस. यावरती मग आता इकडे प्रिया सांगते, नाही नाही तशी मी ठीक आहे, पण स्वतःची काळजी घेते बस इतकंच काय ते. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, नक्की ना, तू मला खरं खरं काय ते सांग, नाहीतर बघा आत्ताच्या आत्ता मी तुला गोळ्या देईन. यावरती प्रिया सांगते, नाही रे. मग आता सायली सगळे अन्नाचे पॅकेट घेऊन तिकडे येते आणि या सगळ्यामध्ये आता तिला विचार येतो की नाही नाही काहीतरी गडबड आहे. सगळ्या म्हणजे ज्यावेळेला ते पॅकेट आणले जातात त्यावेळेला सगळीकडे वास आता घमघमायला लागतो आणि हा वास ज्या वेळेला घमघमायला लागतो त्यावेळेला तो घाणेरडा वास येत असतो. तोपर्यंत सायलीने ब्लँकेट आणून दिलेले असतात आणि ते ब्लँकेट एक एक करत पूर्णाजी सगळ्यांना देते, सगळ्यांचे आशीर्वाद घेते, सगळेजण पूर्णाजीला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यानंतर मग सायली अंगत पंगत बसवते आणि सगळ्यांसाठी जे अन्न बनवलेलं आहे ते अन्न घेऊन येते. बरं आता सगळेजण नाकाला हात लावत असतात, नक्की काय चाललंय, नक्की काय चाललंय, हा कसला वास आहे, कसला वास येतोय, कुणालाच काही कळत नसतं. आणि या सगळ्यामध्ये सगळेच जण खूपच आता नाकाला हात लावून त्या वासाला आता हे करण्याचा प्रयत्न करत असतात, पण वास इतका उग्र की तो वास लपता लपत नसतो. त्याच वेळेला पूर्णाजी कल्पनाला म्हणते, काय ग कल्पना, कसला आहे हा वास, मलाच काही कळत नाही. कल्पना म्हणते, हो हे अन्नाचे पॅकेट्स आणल्यापासूनच वास येतोय आणि ती खायला बसलेली मंडळी पॅकेट्स उघडत पण नाहीत आणि त्यांना खूपच वास यायला लागतो. ज्या वेळेला हा वास अगदी सहन करण्यासारखा होत नाही त्यावेळेला मग आता ती मंडळी सांगायला लागतात, हे काय म्हणजे जिथपासून तुम्ही आम्हाला अन्न दिले तिथपासून हा घाणेरडा वास सुरू झालेला आहे, काय आहे हे अन्न खराब झालेलं आहे असं म्हणत ती आता मंडळी या सगळ्यामध्ये ते अन्नाचे पॅकेट्स उघडत पण नाहीत आणि न उघडताच या सगळ्यामध्ये आता ते बोलायला लागतात की हे सगळं खराब अन्न आहे. आणि पूर्णाजी पण म्हणते, हो ग खरंच खराब अन्न आहे. यावरती मग आता विचार करत इकडे आता प्रिया सांगायला लागते, काय ग सायली, तुला जर का पूर्णाजीचा हा प्लॅन फ्लॉपच करायचा होता, त्यांचा दानाचा समारंभ फ्लॉपच करायचा होता, तर तू या सगळ्यामध्ये सांगायचंच ना माझी तब्येत बरी नव्हती तरी सुद्धा मी जेवण केलं असतं, मी हायगाय केली नसती, मी स्वतः उभं राहून जेवण करून घेतलं असतं किंवा मी मागवलं असतं. तुझ्या या सगळ्या कारस्थानांच्यामुळे त्यांना आता हे घाणेरडं खायला लागलेलं आहे, साधी अक्कल आहे का तुला? यावरती विमल सांगते, नाही हो, म्हणजे ह्या जेवण बनवत होते ना तेव्हा मी बाजूलाच उभी होते, असं कोणत्याही प्रकारचं खराब अन्न काही बनवलंच गेलं नाही. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तुला कोणी विचारलंय, तुला कोणी सांगितलंय चोंबडेपणा करायला? सायली सांगते, नाही आई, खरंच मी अन्न चांगलं बनवलं होतं. यावरती मग आता कल्पना म्हणते, मग काय हे अन्न आपोआपच खराब झालं का? आणि आता या सगळ्यामध्ये हे मला तुझं वागणं पटत नाहीये. यावरती सायली म्हणते नाही नाही असं काही नाहीये. बरं आता ही लोक उपाशी असतात, उपाशी लोक आता इकडे बोलायला लागतात, तुम्ही तुमचं बघून घ्या, पण आम्हाला तुम्ही इकडे बोलून आम्हाला उपाशी ठेवणार का? यावरती सायली सांगते नाही नाही, फक्त मला दहाच मिनिटं तुम्ही द्या आणि दहा मिनिटं दिलीत ना की मी ताबडतोब तुम्हाला जेवण वाढते. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणायला लागते काय ग तू काय करणार आहेस? यावरती सायली सांगते पूर्णाजी मी तुमच्यासमोर हात जोडते, फक्त तुम्ही अर्धा तास जर का मला दिलात ना अर्ध्या तासात सगळ्यांच्या समोर मी जेवण करून वाढते. यावरती प्रिया आता चोंबडेपणाने बोलायला लागते काय ग सायली तुला अर्ध्या तासात काय जमणार आहे? तुला अर्ध्या तासामध्ये अळूच्या वड्या, अर्ध्या तासामध्ये तुला आता या सगळ्यामध्ये चक्का घरचा चक्क्याने श्रीखंड करायला मिळणार आहे का? काय नक्की करणार काय आहेस तू? असं म्हणत प्रिया आपल्याच बोलण्यात अडकते. अति बोलण्याच्या नादामध्ये प्रिया बोलून जाते की अळूवडी आणि श्रीखंडाचा बेत होता. मग सायली विचार करायला लागते म्हणजे या लोकांनी पॅकेट्स नाही उघडले, मी ज्या वेळेला जेवण बनवलं तेव्हा प्रिया तिच्या रूममध्ये होती, मग हिला कसं कळलं की मी चक्का आणि अळूवडीचा बेत केलाय? नाही नाही काहीतरी गडबड आहे, पण आता याच्यावरती फोकस न करता मला या लोकांना जेवण देणं गरजेचं वाटते असं म्हणत सायली आता त्या लोकांसाठी अर्धा तास मागून घेते. पूर्णाजी म्हणते काय ग अर्ध्या तासात काय मोठा तीर मारणार आहे? सायली म्हणते तुम्ही द्या तर मला वेळ, मी या अर्ध्या तासात काय करते ते बघा. असं म्हणत सायली आता या सगळ्यामध्ये अर्ध्या तासामध्ये सगळं जेवण प्रिपेअर करते आणि अर्ध्या तासामध्ये सगळ्या लोकांना जेवू खाऊ घालते आणि प्रियाने या सगळ्यामध्ये केलेला फ्लॉप झटक्यात प्लॅन फ्लॉप करते. प्रिया विचार करायला लागते हे काय म्हणजे या गोष्टी कशा काय घडल्या? सायलीने या सगळ्यामध्ये आता तिला ते नवीन ब्लँकेट सुद्धा सापडलेले असतात आणि ते खराब ब्लँकेटचं सत्य सुद्धा ज्या वेळेला समोर येतं ना त्यावेळेला सायली सगळ्यांना नवीन ब्लँकेट्स पुन्हा देते. पण ती लोक नवीन ब्लँकेट्स घेऊन जेव्हा चाललेले असतात तेव्हा एका माणसाच्या पायात काच रुतते. त्यावर ती प्रिया सांगते बघितलं बघितलं सुभेदारांच्या सुनेने या सगळ्यांना इकडे बोलवलं आणि त्यांचं स्वागत कसं केलंय, काचेने त्यांचं स्वागत केलंय का? नाही नाही सुभेदारांच्या सुनेला हे वागणं शोभत नाहीये पूर्णाजी, बघ ना. यावरती मग आता सायली प्रियाचा हात हातात घेते आणि काय ग इकडे काचा कशा काय पडल्या आणि मुळात तुझ्या पायाला हाताला काच कशी लागली, म्हणजे हे सगळं तू केलंस ना, का केलंस प्रिया असं? सायलीने प्रियाला रंगे हात पकडले आणि या सगळ्यामध्ये प्रियाच कशी खोटारडी आहे, प्रियानेच या सगळ्यामध्ये कसं हे कारस्थान केलंय हे सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर प्रियाचं कारस्थानाचं भांड फुटत पूर्णाची आणि आता इकडे कल्पना यांच्या समोर प्रियाने केलेला सगळा प्लॅन आलाय. सायलीने हुशारीने प्रियाला या ट्रॅपमध्ये अडकवत कशी कारस्थानं प्रियाने केलेत हे सगळ्यांच्या समोर आणल्यामुळे आता मालिकेमध्ये एक रंजकदार वळण आलेलं आहे आणि सगळेजण सायलीला आशीर्वाद देऊन तिकडून निघून गेलेले आहे.